devendrafadnavis यांचा नवाब मलिकांना युतीत घेण्यास विरोध, पण पडद्यामागे काय घडतंय? सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस, मुंबई. महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईत राजकीय घडामोडींना वेग आलाय. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नवाब मलिक आज उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या भेटीसाठी त्यांच्या देवगिरी निवासस्थानी दाखल झाले. या भेटीचं कारण सुरुवातीला समजू शकलं नव्हतं. नवाब मलिक यांच्या आधी ajitpawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील देवगिरी बंगल्यावर दाखल झाले होते. त्यामुळे या तीनही नेत्यांमध्ये महत्त्वाची बैठक पार पडत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. दुसरीकडे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ajitpawar गटाची देवगिरी बंगल्यावर बैठक आयोजित करण्यात येणार असल्याची देखील माहिती समोर आली होती. त्यामुळे ही बैठक देखील देवगिरी बंगल्यावर सुरू असल्याची चर्चा आहे. या बैठकीसाठी नवाब मलिक अजित पवारांच्या निवासस्थानी आले असावेत अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण आता ajitpawar आणि नवाब मलिक यांच्या भेटीबाबत अधिकृत माहिती समोर आली. मतदारसंघातील कामे होत नसल्यामुळे आज नवाब मलिक आणि त्यांच्या कन्या सना मलिक यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेतली. या भेटीत मलिक आणि पवार यांच्यामध्ये एक तास चर्चा झाली. मतदारसंघातील नागरिकांची अनेक प्रलंबित कामे आहेत, याबाबतचे प्राप्त निवेदन ajitpawar यांना दोघांच्या वतीनं देण्यात आली. राष्ट्रवादी पक्ष सत्तेत असून देखील कामे होत नसल्यामुळे नवाब मलिकांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.